Hallelujah, hallelujah.
Hallelujah, Hallelujah.
माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, Amala Ashram तर्फे एक नवीन ऑफर. हालेलुया.
Hallelujah.
आपण या वर्षी गेल्या वर्षासारखे एक सुंदर पिलग्रिमेज आयोजित करत आहोत. अठरा तारखेला मुंबईतून गाडी निघणार, पंचवीस तारखेला परत मुंबईमध्ये पोहोचणार. हालेलुया.
Hallelujah.
आणि दिवसभर या सगळ्या दिवसांमध्ये पुण्य स्थानांमध्ये आपण जाणार. संत लोकांच्या संबंधातील जागा, घर, दार वगैरे आपण पाहणार आणि संत तोमा यांच्याद्वारे झालेल्या अनेक पवित्र कृतीच्या ठिकाण आपण जाऊन पाहणार, अनुभव घेणार. गेल्या प्रार्थनामध्ये भरपूर सुंदर अनुभव अनेक लोकांना मिळाले. यावेळी यापेक्षा अधिक अनुभव आपल्याला मिळू दे म्हणून शुभेच्छा आणि once again happy new year. Contact number Richard Machado, Neville Pereira यांचा तुम्हाला फोन नंबर मिळत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah, hallelujah, Hallelujah.
Hallelujah.
माझ्या प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, आज आपण देवाच्या पवित्र सानिध्यामध्ये आहोत. Praise Lord.
Praise the Lord.
Hallelujah. पवित्र आत्मा तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी तुमच्या घरी पोहोचलेला आहे. पवित्र आत्म्याचं सानिध्य तिकडे पोहोचलेलं आहे. देवाचा हात जिथे पोहोचलेला आहे तिकडे आशीर्वाद आलेला आहे. हालेलुया. तुम्ही येशूला नमन करा, येशूच्या सानिध्याला नमन करा, येशूच्या स्वागत करा आता. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
प्रियानो, प्रभू येशू निराळा आहे. हालेलुया.
Hallelujah.
मला आठवत आहे, सेमिनारीमध्ये शिकत असताना भरपूर स्कॉलर लोक, पंडित लोक, डोकवाले लोक वगैरे येऊन मोठा एक कॉन्फरन्स चालू होते सेमिनारीमध्ये. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
खूप मोठा सेमिनार होता. थोडी वेळ शांतपणे परदेशातील एक फादर आमच्यासोबत तिकडे होते, जे भारतामध्ये भरपूर कार्य केलेलं आहेत. त्या फादरांनी खूप वेळ हे काय बोलत आहे म्हणून ऐकत बसले.
थोड्या वेळाने परमेश्वराचं ज्ञान त्या फादरना आहे म्हणून मी बोलीन. त्या फादरनी उभे राहिले आणि त्यांना सांगितलं, तुमच्या चर्चा कुठपर्यंत जाणार? चर्चा करण्यात काय अर्थ आहे? कृती कधी करणार? हालेलुया.
Hallelujah.
माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, सध्याचा काळ फक्त चर्चा, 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 चर्चा करणाऱ्या लोकांचा काळ आहे. जिथे कृती पाहिजे ते कृती कमी पडत आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
मी तुम्हाला सांगितलं, येशू तुमच्या घरी आलेला आहे, येशू कृती करणार आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
मी पवित्र ग्रंथामधून एक उदाहरण तुमच्या समोर मी ठेवत आहे. हालेलुया.
Hallelujah.
उदाहरणासाठी बोललं तर संत योहानाच्या शुभवर्तमानामध्ये आपण एक गोष्ट पाहतो. Praise the Lord.
Praise the Lord.
नववा अध्यायामध्ये, हालेलुया, एक आंधळा माणूस, सर्व दुनिया बघताय.
Hallelujah.
लोकांनी येशू समोर आलेला असताना येशूकडून एक आशीर्वाद घ्यायच्या ऐवजी, येशूच्या मुखातील एक शब्द ऐकण्याच्या ऐवजी, हालेलुया, फालतू विचार, नको ते विचार घेऊन येशूकडे येत आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. त्यांनी विचारलेले फालतू प्रश्न या अध्यायामध्ये, नववा अध्यायामध्ये सुरुवातीला आहे, आपण ऐकूया.
तो तिकडून जात असता एक जन्मांध माणूस त्याच्या दृष्टीस पडला. तेव्हा त्याच्या शिष्याने त्याला विचारले, गुरुजी, कोणाच्या पापामुळे हा असा आंधळा जन्मास आला, ह्याच्या की याच्या आईबापाच्या? येशूने उत्तर दिले, ह्याने किंवा ह्याच्या आईबापांनी पाप केले असे नाही, तर याच्या ठाई देवाची कार्ये प्रकट व्हावी म्हणून हा असा जन्मास आला.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
हे जे पहिले जे लोक आहे, जे ग्रुप आहे, प्रेज the Lord, चर्चा करणारे आहेत, कोणाचाही फायदा करून देत नाही, कोणाचाही चांगला करत पण नाही, कोणाला चांगला करू देत पण नाही.
Praise the Lord.
कृती म्हणून अजिबात करणार नाही. कोणतरी काहीतरी कृती करत असेल तर त्यांना कसं पाडायचं आहे, त्यांच्या मागे कसं लागायचं आहे, हे त्यांच्या डोक्यातील विचार आहे. Praise the Lord.
हालेलुया.
Hallelujah.
मी तुम्हाला या गोष्टी का बोलतो? लोकांना ओळखून घ्यायचं. कृती न करणारे लोक, कृती करणाऱ्या लोकांच्या मागे लागणारे लोक, हालेलुया, ते देवाच्या राज्यापासून लांब आहे.
Hallelujah.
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 Praise the Lord. Hallelujah. आपण इथे दयावंत हृदय असलेले येशूला पाहतो. येशू दैवी ज्ञानाने समोर असलेल्या परिस्थितीला तोंड देण्याचं कार्य करत आहे. तुम्ही जिथे पोहोचलेला आहे, काहीतरी करा ना, तुम्ही कृती करा. हालेलुया.
Hallelujah.
देवाचे वचन आपल्याला सांगत आहे, मार्क शुभवर्तमानामध्ये नववा अध्याय तेविसा वचन.
विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे.
हालेलुया.
Hallelujah.
कोणाला सर्व काही शक्य आहे? विश्वास बाळगणारे जे लोक आहेत. हालेलुया.
Hallelujah.
विश्वास बाळगणारे लोक प्रियानं ते गप बसणारे नाहीये, शांत बसणारे नाहीये, मजा बघणारे नाहीये ते. हालेलुया.
Hallelujah.
ज्यांच्या हृदयामध्ये विश्वास आहे, कृतीमध्ये उतरणारे लोक आहेत. हालेलुया.
Hallelujah.
आज समाजामध्ये, आज कुटुंबामध्ये, चर्चमध्ये, पब्लिक ठिकाणी अशा लोकांची आपल्याला गरज आहे. हालेलुया.
Hallelujah.
जे विश्वास ठेवत आहे त्यांचा त्यांना परमेश्वर पंख देतात, परमेश्वर त्यांना कृती करायला कृपा देतात. हालेलुया.
Hallelujah.
इथे आपण पाहतो, प्रभूने तिकडच्या तिकडे आहे त्या वातावरणामधून एक चमत्कार करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
आपण परत योहानाच्या शुभवर्तमानामध्येच येऊया.
त्याने मला पाठविले त्याची कामे दिवस आहे तोपर्यंत आपल्याला केली पाहिजे.
हालेलुया. हे अवेअरनेस आहे. मी कुठेही असो, मी कोण आहे याचा मला जाणीव पाहिजे. हालेलुया.
Hallelujah.
येशू बद्दल असे बोलतात, his life was authentic life. Praise Lord.
Praise the
ज्यांच्याकडे ऑथेंटिसिटी आहे ते लोक फालतू जीवन जगत नाही. Hallelujah.
Hallelujah.
Praise Lord.
Praise the
त्यांना माहिती आहे, why am I here, मी काय इकडे आहे, मी आज काय इकडे आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
येशू तिथे जाहीर करत आहे, मला कोणतरी पाठवून दिलेलं आहे, मला त्याच्या कृती करायचं आहे. हालेलुया.
Hallelujah.
पुढे वाचा.
रात्र येणार आहे, तिच्यात कोणालाही काम करिता येणार नाही. मी जगात आहे तोपर्यंत मी जगाचा प्रकाश आहे.
प्रियानो, ध्यानात घ्या, आज तुझ्या अंगामध्ये ताकद आहे, तुझ्या शरीरामध्ये कुवत आहे, ताकद आहे, कळते तुला. हालेलुया.
Hallelujah.
उद्या हे सर्व तुझ्याकडे असणार असं नाहीये. हालेलुया.
Hallelujah.
हाई गईने करणारे पाप आपण टाळू.
आज जे करण्यासारखं आहे ते उद्या करण्यासाठी टाळायचं नाही. उद्या हे संधी आपल्या हातात नसेल. पुढे.
असे बोलून तो भूमीवर थुंकला. थुंकीने त्याने चिखल केला. तो चिखल त्याच्या डोळ्यांस लावला.
हालेलुया.
हालेलुया.
हे आहे विश्वासाचे जीवन. विश- हे विश्वासाचे जीवन आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद.
हालेलुया. तीन दिवसापूर्वी एका ताईने मला सांगितलं, फादर, उभा राहता येत नाही, चालता येत नाही, पायाला भयंकर दुखणे आहे. हालेलुया.
हालेलुया.
त्या ताईंच्या बरोबर येशूचं नाव थोडी वेळ मी घेतले. ताई पण येशूचं नाव घेत बसले. थोड्या वेळानं मी ताईंना सांगितलं, ताई उठा, चालायला बाहेर पडा, पाच मिनिट चालून परत या. दहा पंधरा मिनिटाने ताईने मला कॉल केला. ताईने मला सांगितलं, फादर, आतापर्यंत मी चाललो, मला उठता येत नव्हता, मला चालता येत नव्हता. देवानी फादर मला कृपा दिली, आता अजिबात दुखत नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 येशूच्या नावामध्ये असलेले सामर्थ्य. Praise the Lord.
Praise the Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
Hallelujah.
आपल्या आजूबाजूला जे आहे ते विश्वास असेल तर आपल्या हातामध्ये कामा कामाचा होत आहे. हालेलुया.
हालेलुया.
शमुएलच्या ग्रंथामध्ये आपण पाहतो, फर्स्ट सामुएल सतरावा अध्यायामध्ये पंचेचाळीसावा वचन.
दाविदाने आपल्या बटव्यात हात घालून त्यातून एक गोटा घेऊन गोफणीत घातला.
हालेलुया.
हालेलुया.
शमुएल ग्रंथ पहिल्या अध्यायातील एकोणपन्नासावं वचन. हालेलुया.
हालेलुया.
आपण ऐकूया.
आणि ती गरगर फिरवून पलिष्ठांच्या मस्तकावर असा मारिला की तो त्याच्या कपाळास घुसून तो जमिनीवर पालथा पडला.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
समोर असलेल्या शत्रू. Praise the Lord.
Praise the Lord.
नवा करारामध्ये शत्रू नाही आपल्याला. हालेलुया.
हालेलुया.
हे दुष्ट शक्ती आहे, शैतानी शक्ती आहे. हालेलुया.
हालेलुया.
त्या शैतानी शक्ती समोर आहे तेव्हा त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचा हत्यार आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
आपण पाहतो की दावीद राजाकडे छोटासा दगड आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
विश्वासाची कृती आहे. मी कोण आहे, मी काय इकडे आलो आहे, मला कोणी पाठवलेलं आहे, मी कोणाचं काम करतो याचा जाणीव आहे. म्हणून दावीद राजाच्या हाताला मजबूती आलेला आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
विश्वास ठेवणाऱ्या लोकांना परमेश्वर त्याचा काम करण्यासाठी पाठवून देतात. Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. माझ्या प्रिय बंधू बहिणीनो, आपण शेवट आणखीन एक पवित्र सुंदर वचन ऐकूया.
Hallelujah.
सफनाया ग्रंथ, सफनाया ग्रंथामध्ये तिसऱ्या अध्यायातील सतरा वचन.
परमेश्वर तुझा देव सहाय्य करणाऱ्या वीरासारखा तुझ्या ठाई आहे.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
परमेश्वर तुझा देव जो विश्वास ठेवणारा आहे त्याच्यापासून कधी लांब नाही. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
अनेकांच्या जीवनामध्ये अडखळण का येत आहे? अनेकांच्या जीवनामध्ये समस्या का उभ्या राहत आहे? हालेलुया.
Hallelujah.
कारण विश्वास कमी पडत आहे. विश्वास कमी पडत आहे. त्यांना आजूबाजूच्या अनेक गोष्टी दिसत आहे. विश्वास ठेवणाऱ्यांना देव परमेश्वर तिकडे दिसत आहे. हालेलुया. सिस्टर, पुढे वाचा.
Hallelujah.
तो तुझविषयी आनंदोत्सव करील.
त्या परमेश्वर तुझ्याविषयी आनंदोत्सव करण्यासाठी थांबलेला आहे. हालेलुया. जे कोणी विश्वास ठेवत आहे, कृतीमध्ये उतरत आहे, त्यांच्या ठाई परमेश्वर आनंदोत्सव करताय.
Hallelujah.
प्रियानो, प्रेज the Lord.
Praise the Lord.
तुझ्या जीवनाद्वारे आज तुझ्या देवाला आनंदोत्सव करायला तू एक संधी दे. माहिती आहे ना, देव तुझ्या जवळ आहे. कृती करायला चालू कर. आजच्या रात्र देवासाठी एक कृती तू केल्याशिवाय टाळायचं नाही प्रियानो. काहीतरी करा आज, देवाच्या नावाने करा. हालेलुया. एक छोटीशी प्रार्थना करा.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah. तुझ्या प्रार्थनेला परमेश्वर कार्य करणार.
Hallelujah.
हालेलुया.
Hallelujah.
आठवत आहे, काल रात्री एक तरुण मुलगा विमानतळामध्ये आहे, एका कागदाची गरज आहे. टोल फ्री नंबर मध्ये फोन करत फोन करत बसलेला आहे, उत्तर भेटत नाही. हालेलुया.
Hallelujah.
कोणी प्रतिसाद देत नाही. काही मिनिट मध्ये फ्लाईट सुटणार आहे. कागदाची गरज, एका कागदाची गरज आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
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 Amala Ashramच्या सिस्टरांना देवानी कार्य करायला एक संधी दिली. सर्व लोक एकत्र एक मायाळू कुमारी मरिया प्रार्थना केली. Hallelujah.
Hallelujah.
Hallelujah. थोड्या वेळाने त्या बंधूने आम्हाला कळवलं, फादर, काम झालं.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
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 Hallelujah. तू तयार असेल तर तुझ्या ठाई, तुझ्यासाठी, तुझ्याद्वारे कृती करायला तुझा परमेश्वर तयार आहे.
Hallelujah.
आपण आशीर्वाद घेण्यासाठी हात जोडूया.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
परमेश्वर सगळ्यांना आठवण करून देत आहे, म्हणजे मी सर्व समर्थ आहे. परमेश्वर सर्व समर्थ आहे. हालेलुया.
हालेलुया.
अनेक लोकांच्या मनामध्ये नको ते नेगेटिव्ह विचार दुष्टांनी ऑलरेडी घालून ठेवलेला आहे. मी आता साक्रमेंटातील येशूला वेदीकडे घेऊन येताना येशूने मला बोलले, काही लोकांना वारंवार अनेकांनी बोललेलं आहे, तब्येत सांभाळा, तब्येत सांभाळा, तब्येत सांभाळा. हालेलुया.
हालेलुया.
हे एक नेगेटिव्ह शब्द होऊ शकत आहे. हालेलुया.
हालेलुया.
या नेगेटिव्ह शब्दाद्वारे कुठल्याही कृती न करणारा काही लोक आहेत, ते उगच सांभाळत बसलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
देवावर भरोसा पण ठेवा प्रियानो. छातीमध्ये एका बाजूला खूप दुखत आहे अशा एका व्यक्तीला प्रभू ख्रिस्त आता सुटका देत आहे. पायाच्या बोटांच्या टोकेच्या भागामध्ये काहीतरी त्रासातून जाणाऱ्या काही लोकांना पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. संडासच्या जागेच्या भागाच्या संबंधातील त्रासातून अनेकांना प्रभू सोडवत आहे. पोटाच्या बेंबीच्या बाजूने असलेल्या वर खाली वर बाजूने असलेल्या दुखणे त्रास असलेल्या काही लोकांना प्रभू आता सुटका देत आहे. राग धरून बसलेल्या अनेक लोकांना प्रभू सांगत आहे, तू जोपर्यंत राग धरून बसतो तोपर्यंत तुझं मन शैतानाचा अड्डा आहे, तुझ्याकडून देवाच्या कृती होणारच नाही. तू उलट प्रीतीने तुझ्या हृदयभर, परमेश्वराच्या कार्य तुझ्या हृदयातून निष्पन्न होणार आहे. डोक्यावर केस कमी पडत आहे किंवा केसाच्या संबंधातील वेगवेगळ्या तक्रारी असलेल्या काही लोकांना पवित्र आत्मा आज मदत करत आहे. कोणाच्या तरी पायाच्या गुडघ्याच्या भागातील दुखणे पवित्र आत्मा दूर करून देत आहे. मोठा ओझ घेऊन फिरणारा कोणतरी आहे, खूप त्रासातून जात आहे, या व्यक्तीला पवित्र आत्मा आता आशीर्वादित करत आहे.
जीवनामध्ये अनेक प्रकारचा त्रास आजूबाजूला आहे, जीवनामध्ये आहे, तरी अनेक लोकांना प्रभू धाडसाने पुढे जाण्यासाठी कृपा आणि शक्ती पुरवत आहे. पवित्र ग्रंथ घरी ठेवलेला आहे तरी वाचायला अजून चालू केलेलं नाही. अशा अनेक लोकांना पवित्र ग्रंथाचा अभ्यास करायला, वचन पाठ करायला वर परमेश्वर प्रेरणा आणि कृपा पुरवत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.